तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मी तवा पिझ्झा बनवणार आहे. माझ्याकडे ओव्हन वगैरे तसं काही नाही आहे. तर मग मी बघा आधी भाज्या ना थोडंसं अंबळ अंबळ म्हणजे फ्राय करून घेणार आहे. बघा पहिलं मी शिमला मिरची घेतली, नंतर बघा कांदा, मक्याचे दाणे काढून घेणार आहे आणि थोडीशी हे बघा असे वल्ली पात, कांद्याची पात आणि छोटे हे वल्ले कांदे घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत. तर चला बघूया, पूर्ण व्हिडिओ बघा कसा मी पिझ्झा बनवते. तवा पिझ्झा खूप छान लागतो. मी सगळं सामान आणले, तर पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला समजेल कसा पिझ्झा बनवला आहे मी बिना ओव्हनचा. तर मी अशाच पद्धतीने बनवते, खायला खूप छान लागतो. तर आता सगळ्या भाज्या मी बारीक कापून घेते. तर तुम्ही व्हिडिओ बघत जा आणि सबस्क्राईब ज्यांनी केलं नाही त्यांनी करा आणि लाईक करत जा, कारण तुम्ही खूप जण असं बघतात पण लाईक करत नाही, तर प्लीज लाईक करत जा व्हिडिओला. तर माझे शॉर्ट जास्त असतात आणि मोठे ब्लॉग खूप कमी मी टाकते. जशी मी आता शिमला मिरच्या बघा आता कापून घेते. मी गव्हाचे असे पिझ्झा चपात्या आणल्यात, तर खूप भारी लागतो. घरी पण आपण बनवलेला ना पिझ्झा खूप, मला तर बाहेरच्यापेक्षा घरचा पिझ्झा खायला खूप छान लागतो. तर आता मी सगळ्या भाज्या कापून झाल्यावर आणि फ्राय केल्यावर तुम्हाला दाखवते. तर बघा आता भाज्या बघा माझ्या कापून झाल्यात, फक्त टोमॅटो ठेवले. टोमॅटो लगेच शिजतं म्हणून नंतर टाकणार आहे. आधी मका, शिमला मिरची, कांदा हे सगळं फ्राय करून घेते. आता मी गॅस पेटवून घेतलाय. जास्त काय वेळ आपल्याला हे नाही करायचे, थोडे मीठ टाकून आहे ना थोडंसं आपल्याला आंबळ आंबळ म्हणजे असं परतून घ्यायच्या ह्या भाज्या. थोडंसं तेल टाकणार आहे मी. थोडंसं, जास्त नाही टाकायचं आणि मीठ पण थोडंसं टाकून घेणार आहे.
तर हे मका आहे, मका पण थोडीशी भाजली जाईल. ओव्हनमध्ये कसं सगळं भाजलं जातं ना, शिजून निघतं, तर आपलं ते लगेच शिजणार नाही, म्हणून मी थोडंसं भाजून घेणार आहे अगोदर. आणि अशा जास्त बारीक पण नाही, जास्त मोठे पण नाही भाज्या कापायच्या, तर मीडियम. तर मी 4 बनवणार आहे, आम्हाला चौघाला 4, म्हणून मी एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्या. आता तेवढ्या वेळात मी ते टोमॅटो वगैरे कापून घेते, त्याचं पाणी पूर्ण आटून जाईल.
काय
काय झालं? काय केलं? त्याच्या डोळ्यात काहीतरी गेलंय निखिलच्या. काय साबू गेली का रे? तर टोमॅटोतल्या बिया काढून टाकायच्या, नाही तर त्याला पाणी सुटेल. हे बघा, असे साईज कापायचे टोमॅटोचे, जास्त बारीक नाही कापणार. आणि त्यातलं सगळं पाणी आणि बी काढून टाकायचे. काय गेलं निखिल डोळ्यात?
केस गेले.
हो का? तर कोणाकोणाला पिझ्झा आवडतो असं नाही, <laughs> सगळ्यांनाच पिझ्झा आवडतो, तर या पिझ्झा खायला. 31 डिसेंबरचे आजच आम्ही पार्टी बनवून घेतोय. लोक 31 डिसेंबर केस येतात का? ठीक आहे. 31 डिसेंबरला बाहेर जाणार सगळे, पार्टी बिर्टी, कोणी पिझ्झा बर्गर काय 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 खातात, पण आम्ही काय जास्त बाहेरचं खात नाही, घरीच बनवून खातो.
तर नक्की कमेंट करा कोण कोण 31 डिसेंबरला बाहेर जातात, पार्टी वगैरे म्हणजे हे करतात. तसं आमचं काही नाही, गेलं तर जातो, नाही तर नाही जात. घरीच असं काहीतरी. तर आम्ही 31 डिसेंबरच्या आजच पार्टी बनवून म्हणजे आता पिझ्झा बनवून खातो. त्या दिवशी बघू काहीतरी. आणि गेल्या वर्षी गेलतो आम्ही, तर एवढी गर्दी बापरे, एक पण हॉटेल खाली नाही, एकदम अशी लाईन लागली होती सगळीकडे. तर आता भाजी झाली ना बनवून मग दाखवते. तर हे बघा, मी अशी डीमार्टमधून अशाच पिझ्झा चपात्या आणलेल्या आहेत. हे बघा, ब्रेड, पिझ्झा ब्रेड ह्या गव्हाचा आहे. तर आता बघा मी लक्षात नव्हतं माझ्या, तर हे बघा हा पिझ्झा सॉस आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे आपल्याला सगळं टाकून झाल्यावरती हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि हे बघा मी भाजी बनवून झाली माझी, अशी बनवली. थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलं म्हणजे मिरची पावडर. आणि हा आपला चीज हे खिसून टाकणार आहे. तर मी पहिला आधी आता सॉस लावून घेते. ए किती तुला पाहिजे तिखट?
मीडियम.
हां, तर हा मी सॉस लावून घेते पहिला, मग भाज्या. तर आता बघा मी चीज खिसून घेते. आधी सॉस लावला, आता चीज खिसून घेते त्याच्यावर. जेवढा तुम्ही चीज टाकता ना तेवढा छान होतो पिझ्झा. तर तुम्ही पण नक्की बनवा आणि खा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. जेवढा आपण चीज टाकू ना तेवढं छान लागतं. आणि आता हे बघा मी भाज्या टाकून घेते. खूप छान मस्त वास येतोय.
ए आखेला आखेला.
आणि आता त्याच्यावरतून पुन्हा मी चीज टाकणार आहे. आणि खाली थोडंसं तेल टाकणार आहे.
हा मसाला टाकून घेते थोडासा, थोडंसं तेल, म्हणजे खाली लागणार नाही आहे. असं पसरून घेते. आता हे ब्रेड ठेवून घेते. आणि वरतून थोडंसं झाकण ठेवायचं. तर बघा आता बघूया झालाय का आपला पिझ्झा. फायनली पिझ्झा आपला झालेला आहे. वाव, मस्त झालाय. तर बघा कसा झालाय माझा पिझ्झा. आणि बघा मस्त असं ब्राऊन भाजला गेलाय आणि चीज वगैरे पण मस्त वितळलं गेलंय. भाज्या तर मी फ्राय थोड्याशा करून घेतल्यामुळे मस्त झालंय आणि पिझ्झाचा वास पण खूप छान येतोय. आणि पिझ्झा आवडला तर नक्की लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कसा पिझ्झा बनवला आहे ते समजणार नाही, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर सगळ्यांनी आता पिझ्झा खाऊन झालाय, आता मी खायला बसले. तर या तुम्ही पण सगळे पिझ्झा खायला. तर बघा असा झालाय, खूप मस्त झालाय. मी खाऊन दाखवते तुम्हाला आणि तुम्ही पण या खायला पिझ्झा. एकदम क्रिस्पी आणि छान मस्त झालाय. मला तर हॉटेलपेक्षाही घरचे पिझ्झा टेस्ट जास्त आहे. तर या पिझ्झा खायला चला तर बाय.